ज्या वेळेला त्यांनी सांगितलं की मी खरंच भाग्यवान आहे, तेव्हा मला जाणीव झाली की अरे, मी किती मोठ्या संकटातनं वाचलो आहे. नुसतं 2 इंच रबर उरलेलं त्या व्हीलवरती आणि ह्याच्यानी किती मोठा अपघात टळला. हरिओम, माझं नाव अमित सिंह राव आहे आणि मी लंडन उपासना सेंटर मध्ये जातो. मी बापूंकडे साधारण 1999 पासनं यायला लागलो. मी Manchester मध्ये स्थित आहे आणि मला खूपदा लंडनला ट्रॅव्हल करायला लागतं कामाच्या निमित्ताने. 18 फेब्रुवारी 2025 मंगळवार होता आणि मी सकाळी 5 वाजता उठलेलो. ही साधारण सकाळी 6 वाजताची 6:04 ची ट्रेन पकडतो स्टॉकपोर्ट स्टेशनहून. आदल्या रात्रीच मी माझ्या गाडीच्या सगळ्या टायर्समध्ये व्यवस्थित हवा आहे हे नीट बघून हवा भरून घेतलेली. त्यामुळे मी 5:30ला जेव्हा घरातनं गाडीतनं निघालो स्टॉकपोर्ट स्टेशनला जायला, तेव्हा माझ्या गाडीच्या एक 3-4 मिनिटानंतर माझ्या गाडीच्या डॅशबोर्डवरती एक इंडिकेटर आलं की जे माझ्या साईडचं, ड्रायव्हर साईडचं पुढचं जे टायर आहे त्याच्यातलं एअर प्रेशर कमी आहे. बाहेर खूप थंडी असल्यामुळे, 3 डिग्री थंडी असल्यामुळे मला असं वाटलं की ते सेन्सर आयदर खराब झालं असेल किंवा हलकं एअर प्रेशर कमी असल्यामुळे ते इंडिकेटर येत आहे, म्हणून मी खूप जास्त मला काळजी वाटली नाही. मी जसं मोटरवेला जॉईन झालो, जिथे कमीत कमी स्पीड जे असते एक 70 माइल्स पर आवरचं स्पीड ठेवायला लागतं, मी गाडी चालू लागलो एक 70-72च्या स्पीडनी आणि मला हलकसं व्हायब्रेशन जाणवू लागलं. बाहेर थंडी असल्यामुळे मी कानात एअरपॉड्स घातलेले, जेणेकरून माझ्या कानात थंडीनी हवा लागू नये. त्या एअरपॉड्सवरती मी काही ऐकत नव्हतो, साधं मंत्रगजर म्हणत चाललेलो. पण त्या एअरपॉड्सच्या नॉईज कॅन्सलेशनमुळे मला असं जे टायर, जे व्हील आवाज करत होतं थोडंफार, ते मला ऐकू नाही आलं. मोटरवेवरती मी जसा गाडी चालवत होतो त्याच्या मला हलकसंच व्हायब्रेशन जाणवत होतं, पण मला असं वाटलं नाही की खूप प्रॉब्लेम आहे आणि मोटरवेवरती परत गाडी पार्क करणंही खूप थोडंसं कठीण असतं. तर मी तसंच गाडी चालवत राहिलो. थोड्या वेळाने मोटरवेहून मी एक्झिट घेतलं आणि स्टेशनकडे जाणारा जो रस्ता आहे तिथे 30 माईल पर आवर्स स्पीड होते, त्यामुळे गती गाडीची कमी झालेली आणि मला वाटलं की असं खूप जाणवत नाही की खूप प्रॉब्लेम आहे, तर एक काम करीन, जसं मी पार्क करीन तेव्हाच चेक करीन काय झालंय. स्टेशनच्या जवळ एक मल्टी स्टोरी कार पार्क आहे, जिथे मी पहिल्या मजल्यावरती गाडी व्यवस्थित घेऊन गेलो, पार्क केली आणि जसं मी बाहेर पडलो मला रबर जळल्याचा वास यायला लागला. जेव्हा मी पुढच्या चाकेकडे बघितलं तेव्हा मला जाणवलं की त्याच्यावरती रबरच उरलं नव्हतं आणि जेमतेम 2 इंच इतकंच हलकंसं रबर दिसत होतं.
मला ते पाहून धक्का तर बसला, पण मला ट्रेन पकडायची होती, त्यामुळे मी दार बंद करून गाडीचं पळालो ट्रेन पकडायला. माझी ट्रेन तर सुटली, पण मी नंतरची 6:24ची जी ट्रेन होती ती पकडली आणि लंडनला पोहोचलो. संध्याकाळी जेव्हा मी परत निघत होतो लंडनहून, तेव्हा मी कॉल केला. इथे रोड साईड असिस्टन्स असतं, जे मेकॅनिक पाठवतात, ज्याने करून तुमची गाडी टो करून गराजला घेऊन जातात. तर मी 7:30ला जेव्हा इथे पोहोचलो, वाटेत मला हेच टेन्शन होतं की अरे, व्हील तर खूप खराब झालेलं दिसतंय, क्रॅक झालेलं असेल, त्याचा खर्च किती होईल, अजून काही सेन्सर्स गाडीत अजून काय खराब झालं असेल त्याचा काय खर्च होईल का. जेव्हा मी पोहोचलो इथे मेकॅनिक पण पोहोचलेलाच होता आणि आम्ही दोघंही गाडीकडे चालत गेलो. जेव्हा मेकॅनिकनी ते चाक बघितलं, त्यांनी सांगितलं की मी इतक्या वर्षात इतकी वाईट स्थितीत कुठलंही चाक, कोणाचंही चाक नाही बघितलं, असं कसं झालं हेच मला कळत नाहीये. त्यांनी गाडी टो ट्रक मध्ये घातली आणि जवळच्या टायर रिपेअरर गराजमध्ये घेऊन गेला. ज्या वेळेला तिथला मेकॅनिक, म्हणजे जो टायर रिपेअरर होता, तिथला मेकॅनिकने येऊन गाडीचं चाक बघितलं, तो म्हणाला, सर, आम्ही रोज भरपूर टायर चेंज करतो आणि मी खूप वर्षापासून काम करतोय, पण आजपर्यंत इतक्या वाईट स्थितीत कुठलंही गाडीचं व्हील मी बघितलं नाहीये. तुम्ही खरंच भाग्यवान आहात. ज्या वेळेला त्यांनी सांगितलं की मी खरंच भाग्यवान आहे, तेव्हा मला जाणीव झाली की अरे, मी किती मोठ्या संकटातनं वाचलो आहे. नुसतं 2 इंच रबर उरलेलं त्या व्हीलवरती आणि ह्याच्याने किती मोठा अपघात टळला. इव्हन 30 मैल प्रति तासाच्या वेगाने ही भयंकर अपघात होऊ शकला असता आणि मी तर मोटरवेवरती 70 माइल्स पर आवर च्या स्पीडने गेलेलो होतो. तेव्हाच मला जाणीव झाली की बापूने किती मोठ्या संकटातनं वाचवलं, किती वाईट अपघात होऊ शकला असता आणि कसं त्यांनी अलगद मला कार पार्क पर्यंत पोहोचवलं, जेणेकरून मला जाणीवही नाही झाली की कुठल्या स्थितीत गाडी होती. आणि त्यांनी बघितल्यानंतर सांगितलं, सर, नुसतं एक टायर चेंज करायचं आहे, पण बाकी गाडीला तुमची गाडीची रिम आहे, गाडीचे सेन्सर्स आहे, सगळं व्यवस्थित आहे, तुम्ही खरंच भाग्यवान आहात की अजून काही नुकसान नाही झालेलं. तर तेव्हा मला वाटलं की बापू, तुम्ही किती मोठ्या संकटातनं मला वाचवलं आणि त्याची जराही चुणूक भासू नाही दिली. जसे बापू म्हणतात की मी सदैव तुमच्या बरोबर आहे, तुमच्या आसपास आहे, याची परत एकदा जाणीव झाली. आणि खूप खूप अंबज्ञ बापू की तुम्ही इतक्या मोठ्या संकटातनं वाचवलं, ज्याची जाणीव मला पूर्ण दिवस नाही झाली आणि संध्याकाळीच कळलं की काय तुम्ही केलं. खूप खूप अंबज्ञ नाथ संवेद मला सुखरूप ठेवल्याबद्दल.